नमस्कार मित्र हो मित्र हो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मी जिजाऊ बोलते याविषयी एक अतिशय जबरदस्त भाषण. मी जिजाऊ बोलते, राजमाता बोलते, मातीच्या कुशीतून स्वराज्य घडवणारी आई आज तुमच्याशी बोलते. मी केवळ एका राजाची आई नव्हे, मी एका विचारांची जननी आहे. मी तलवारीला धार देणारी नाही, मी माणसांच्या मनाला धार देणारी आई आहे. मी माझ्या लेकराला झुलवताना अंगाई गीत गात नव्हते, मी त्याला स्वराज्याची स्वप्ने ऐकवत होते. शिवबा तू राजा होशील असे मी नाही म्हणाले, शिवबा तू जनतेचा राजा होशील असे मी त्याच्या रक्तात रुजवले. माझ्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात भीती नव्हती, कारण मला माहीत होते जो मुलगा आईच्या शब्दांवर वाढतो तो कधी गुलामी स्वीकारत नाही. मी शिवबाला सांगितले, शत्रूशी लढता लढता मरण आले तरी बेहत्तर, पण अन्यायाशी कधीही तडजोड करू नकोस. तू तलवार उचलशील, पण ती आबरू लुटण्यासाठी नाही, आबरू वाचवण्यासाठी असली पाहिजे. मी शिवबाला शिकवले, राज्य म्हणजे फक्त सिंहासन नाही, राज्य म्हणजे जबाबदारी आहे. प्रजेच्या डोळ्यातील पाणी पुसणे हेच खरं राजपण आहे. आज मला अभिमान आहे, कारण माझ्या शिवबाने केवळ किल्ले जिंकले नाहीत, त्याने माणसांची मनं जिंकली. त्याने धर्म, जात, भाषा यांच्या भिंती तोडल्या आणि स्वराज्याची मजबूत पायाभरणी केली. पण ऐका, मी फक्त इतिहास नाही, मी आजही जिवंत आहे. आजच्या प्रत्येक आईत जी मुलाला संस्कार देते, आजच्या प्रत्येक शिक्षकात जो विद्यार्थ्याला दिशा देतो आणि आजच्या प्रत्येक तरुणात जो अन्यायाविरुद्ध उभा राहतो, तिथे मी जिजाऊ आहे. आज मी तुम्हाला विचारते, तुमच्या मनातला शिवबा जागा आहे का? तुम्ही अन्याय पाहून गप्प बसता की सत्यासाठी उभे राहता? लक्षात ठेवा, स्वराज्य तलवारीने मिळत नाही, स्वराज्य विचारांनी मिळते आणि विचार जर जिजाऊंचे असतील तर इतिहास घडायला वेळ लागत नाही. मी जिजाऊ बोलते, आई म्हणून, राजमाता म्हणून आणि तुमच्या अंतःकरणातला आवाज म्हणून. उठा, संस्कार जपा, स्वाभिमान जपा आणि स्वराज्याचा विचार जिवंत ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वराज्य.